नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या आमच्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे आम्ही दोघी सासू सुना. तर आज आम्ही तुम्हाला एका सोप्या पद्धतीमध्ये खिचडी करून दाखवणार आहोत. तर त्यासाठी काय काय लागणारं साहित्य आहे ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत.
तर हे तांदूळ आणि त्याच्या निम्मी डाळ, तूर डाळ असं हे धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. तसं आपण 2 वाट्या तांदूळ घेतले तर 1 वाटी तूर डाळ घ्यायची. आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, एक मोठा बटाटा चिरून घेतलेला आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आणि मसाल्यापैकी आपण फक्त 2च मसाले वापरणार आहोत, लाल तिखट आणि गरम मसाला आणि मीठ, हळद, एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता ही खिचडी आम्ही अशी ही मटक्यात करणार आहोत. तर आता प्रतीक्षा फोडणी करून दाखवेल तुम्हाला.
तर आता मी तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता हिंग टाकणार आहे, मोहरी टाकणार आहे, जिरे टाकणार आहे. तर आता चांगलं तडतडल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत.
कांदा
आता कांदा टाकायचा आहे आपल्याला. कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे.
ठीक आहे, मोठं.
चांगला आपल्याला लाल करून घ्यायचा आहे कांदा, गोल्डनिश करून घ्यायचा आहे.
आज रात्रीचं जेवण आम्ही आज शॉर्टमध्ये बनवणार आहोत, कढी, खिचडी आणि पापड. तर आता ही खिचडी आता बनवतोय आणि जरा वेगळी चव यावी त्यामुळं आम्ही ही अशी मडक्यात बनवतोय. कांदा परतला की आता त्यात शेंगदाणे आणि आलं लसूण पेस्ट घाल.
आता आपण ह्याच्यामध्ये आले लसूण पेस्ट घालणार आहोत.
शेंगदाणे थोडी भाजून घ्यायची चांगली त्या कांद्यातच.
शेंगदाणे टाकलेत आता आपण.
शेंगदाणे आम्ही कमीच घातलेत कारण जास्त शेंगदाणे नाही आवडत आमच्याकडे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही जास्त घालू शकता.
मी तर खातच नाही शेंगदाणे.
आता हे बटाटे जे घेतलेले आहेत आपण, तर ते सालीसकट असेच बटाटे घेतलेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेत. तर ह्या सालीमुळं खिचडीला छान चव येते.
आता कांदा चांगला परतलेला आहे, आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालू.
टोमॅटो आपल्याला 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचे. नंतर आपण बटाटे घालणार आहोत त्याच्यामध्ये. बटाटे टाकले आपण, आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला, टेस्ट भारी येते. आणि थोडीशी आपण नंतर गार्निशिंगला ठेवलेली आहे. थोडंसं 2 मिनटं आपण जरा परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहोत, तिखट टाकायचे,
गरम मसाला.
आणि आपण एव्हरेस्टचा गरम मसाला वापरणार आहोत, त्यांनी टेस्ट खूप भारी येते.
आणि आता पाणी.
पाणी टाकायचे आणि चांगली उकळी आणून द्यायची आपल्याला.
यात आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे डाळ आणि तांदूळ यात घालायचे आहेत आणि छान शिजून द्यायचं आहे.
इथं बघा कढई कढी झालेली आहे. तुम्हाला जरी कढीची रेसिपी हवी असेल तर मम्मींच्या चॅनेलवरती तुम्ही नक्की बघा. आणि आता आपण खिचडी भात बघू आपला शिजलाय का नाही. शिजत आलेला आहे. आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर घालणार आहोत. जेवढी कोथिंबीर जास्त असेल तेवढी टेस्ट अजून जास्त येते. आता मी उडदाचे पापड भाजून घेते निखाऱ्यावर. खिचडी आता रेडी झालेली आहे.
कढी, उडदाचा पापड आणि काकडी.
आणि हे वरून असं भरपूर तूप घालायचं मस्त.
तर तुम्हाला कशी वाटली आमची ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.